नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहे महाशिवरात्र. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र असते, असं वर्षामध्ये एकूण बारा शिवरात्री येत असतात. पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला जी शिवरात्र साजरी केली जाते याला महाशिवरात्र म्हणत असतात. ही शिवाची रात्र म्हणजेच भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा दिवस असतो. या दिवशी भक्त आपल्या भगवान शिवशंकरांची उपासना करत असतात. घरामध्ये या दिवशी महामृत्युंजय मंत्र, रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुधाभिषेक, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या सेवा, तंत्र मंत्र, त्याचबरोबर साधना, प्रत्येक प्रकारचे उपाय या दिवशी केले जातात. भगवान भोलेनाथ हे साम सदाशिव आहे. भक्तांच्या छोट्याशा इच्छासुद्धा ते खूप लवकर पूर्ण करतात, पण त्याचबरोबर त्यांच्या पूजेचे नियमसुद्धा तितकेच आहे आणि ते लवकर त्या नियमांचे जर आपण पालन केलं नाही तर त्यामुळे ते आपल्यावरती क्रोधित देखील होत असतात. त्यामुळे महाशिवरात्रीला कोणकोणत्या नियमांचे पालन करायचं आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यानंतर पहा, सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला फक्त या झाडाला एकदा स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील शत्रू जो आहे तर तोच तुमच्यासमोर लोटांगण घालेल, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीतलावरती रोजच्या तुलनेमध्ये जे शिवतत्व असतात तर ते सहस्त्रपटीने कार्यरत असतात. आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी जाणवत असतात. घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडणं, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये जर पैसा आलेला टिकत नसेल, सतत घरातून काहीतरी आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, अडचणी येत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी खूप कठीणातील कठीण इच्छा आहे, ती तुमची इच्छा शारीरिक असेल, मानसिक असेल, तरी तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवला प्रसन्न करून घेऊन तुमच्या मनातील त्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण करू शकता. मग त्या इच्छा तुमच्या मुलांच्या संबंधित असू शकतात, मुलांचं लग्न जमण्या संबंधित असू शकतात, नोकरी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, इतर तुमच्या अनेक काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महादेवांना नक्कीच प्रसन्न करा. या दिवशी महादेवांवरती तुम्ही बारा प्रकारचे अभिषेक करू शकता. मग त्यामध्ये तुम्ही उसाचा रस, फळांचा रस, दूध, दही, त्याचबरोबर साखर, मध आणि त्यानंतर परत पंचामृत पाणी, शुद्ध पाणी, हळद मध्ये पाणी थोडंसं मिक्स करून ते पाणी, त्याचबरोबर भस्म, हे सर्व गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही त्या शिवलिंगावरती असे बारा पदार्थ अर्पण केले तर याचं जे पुण्य आहे तर ते सहस्त्रपटीने आपल्याला मिळत असतं. आणि चार प्रहरचं जर पूजन तुम्हाला करणं शक्य झालं तर यामध्ये दुसरं पुण्य हे आपलं असूच शकत नाही. खूप प्रभावी असा हा महाशिवरात्रीचा दिवस असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये फरशी पुसत असताना त्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. महिलांनी या दिवशी चुकूनही आपले केस धुवायचे नाहीत. आदल्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहेत. या दिवशी आपल्याला घरामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. त्यानंतर शिवरात्रीचा उपवास करत असताना उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही निर्जली उपवास देखील करू शकता. जर तुमची तब्येत साथ देत असेल तर त्याचबरोबर तुम्ही फलाहार करून देखील उपवास करू शकता. उपवासाला काही पदार्थ वर्ज्य असतात, ते चुकूनही आपल्याला खायचे नसतात. तर या सर्व गोष्टी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहेत. या दिवशी तुम्ही घरामध्ये शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये जे दारिद्र्य दहन शिवस्तोत्र आहे तर त्याचे पठण करायचे आहे. या सेवा घरामध्ये झाल्याच पाहिजे. महाशिवरात्र मंत्र अशा अनेक ज्या सेवा आहेत तर त्या जर तुम्ही घरामध्ये केल्या तर नक्कीच आपल्याला याचा जो फायदा आहे तर तो होईल. याचा आता त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. आजूबाजूला अनेक प्रकारचे दैवी झाडं झुडपं असतात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. या दैवी शक्तींचा आपल्याला फायदा होतो ज्यावेळेस आपण हे उपाय करत असतो. तर आता उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते, त्याचबरोबर काळे तीळ आणि गोमूत्र आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आपली रोजची घरातली जी देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे पाच ते सातचा जो कालावधी असतो तो प्रदोष काळ महादेवांना अतिशय प्रिय असतो. या प्रदोष काळामध्ये महादेव जे आहेत तर ते नंदीवरती माता पार्वतीबरोबर स्वार व संपूर्ण पृथ्वीचे भ्रमण करत असतात. आणि जर त्यावेळेस आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी जाणवत असतात, दुःख संकट, तुमच्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी असेल, इतर काही लग्न जमण्यामध्ये अडचणी असेल, तुमची कोणतीही अडचण असू द्या, तर त्या अडचणींसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी काय करायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे साखर जी असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर लाल कलरचा जो कलावा असतो तर तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलपत्राचं म्हणजेच बेलाचं झाड जर असेल तर तिथे जायचं आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी हे झाड लावलेलं असेल तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बेलाच्या झाडामध्ये साक्षात आदिमाया आदिशक्ती जगज्जन्म माता पार्वती निवास करत असतात. भगवान शिवशंकर सुद्धा साधना ही बेलाच्या झाडाखाली करत असतात. इतकं महत्त्व या आपल्या हिंदू धर्मामध्ये बेलाच्या झाडाला आहे. जोपर्यंत आपण एक बेलाचं पान महादेवांवरती अर्पण करत नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा आपली पूजा ही अपूर्ण वाटत असते. इतकं महत्त्व हे बेलाच्या झाडाला आहे. तर ह्याच बेलाच्या झाडापाशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम शुद्ध जे जल आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तो दिवा आहे जो आणलेला आहे तर तोही तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. मनामध्ये तुम्हाला हर हर महादेव हर हर महादेव या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता जो आपण कलावा घेतलेला आहे, लाल कलरचा कलावा जो आपण घेतलेला आहे त्याला रक्षासूत्र म्हणतात. हा कलावा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं तर त्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा कलावा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा कलावा सात वेळेस त्या वृक्षाला म्हणजेच त्या झाडाला तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि तुम्हाला त्या झाडाच्या सात वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मनामध्ये तुम्ही जी काही इच्छा ठेवलेली असेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, नोकरी संबंधित, मुलांच्या लग्न जमण्यासंबंधित, मुलांच्या शिक्षणासंबंधित किंवा पतीच्या, मुलांच्या, पती पत्नीच्या कल्याणासाठी, घराच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि सात वेळेस तुम्हाला त्या झाडाला हा कलावा बांधायचा आहे. त्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम पठण करायचं आहे. एकदा अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.